आज रविवार असल्यामुळे फिश करी करण्याचा बेत झाला. तर चला मग आपण बघूया फिश करीची recipe. इथे हे अर्धा किलो आम्ही फिश आणलेले आहेत. त्या त्या मॅरिनेशनसाठी मी त्याच्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल मसाला आणि चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ टाकून हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जे जेणेकरून ते पूर्ण त्या फिशला लागेल असं. आणि ते अर्धा अर्धा तास आपण ते मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे मसाला काढण्यासाठी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, इथे लसूण घेतलेलं आहे, इथे आलं व दोन ते तीन कांदा घेतलेला आहे. ते आपण चांगलं बारीक चिरून आणि मग तव्यावर इथे भाजून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. इथे मी पहिल्यांदा तव्यावर कांदा टाकून हा चांगला भाजून घेत घे घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा आपण चांगला लालसर होईपर्यंत हा कांदा भाजायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आलं व लसूणसुद्धा टाकून घ्यायचं आहे. ते चांगलं भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण भाजल्यामुळे त्याचा कच्चापणा निघून जातो. त्यानंतर हे सुकं खोबरंसुद्धा आपण चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही इथे माझा हा मसाला सगळा भाजून झालेला आहे आणि हे मिश्रणसुद्धा वाटून झालेलं आहे. त्यानंतर मी इथे पातेल्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यानंतर हे तमालपत्र टाकून आणि मग आपण हा दळलेला मसाला सगळा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. हा मसाला आपण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजायचा आहे. त्यानंतर मी इथे हा आमचा घरचा काळा मसाला दोन चमचा घेतला व एव्हरेस्टचा मीठ मसाला हा एक चमचा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता याच्यात मसाला. व त्यानंतर चव येण्यासाठी इथे अंबारी चटपट मसाला, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा, त्यामुळे छान तरी येते. बघू शकता तुम्ही इथे हा आपला मसाला चांगला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण हा मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसालासुद्धा आपण चांगला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण चांगला फ्राय करायचा आहे. बघू शकता आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी इथे हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाणी पाणीच टाकायचं आहे इथे भाजीसाठी. त्यानंतर चवीप्रमाणे याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. आपण पहिल्यांदा इथे मॅरिनेशनसाठी थोडं मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे इथे थोडं कमीच टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा रस्सा चांगला उकळून घ्यायचा आहे. जर आपण त्याच्यामध्ये लगेच फिश टाकले तर ते लगेच शिजून जातात, त्यामुळे हे फिश नंतरच टाकायचे आहेत. आणि दो एक ते दोन मिनटंच हे आपण चांगलं शिजू द्यायचं आहे, कारण की हे लगेच पटकन शिजून जातात, त्याच्यामुळे हे थोडंच कमी शिजवायचे आहेत. त्यानंतर इथे बघू शकता किती छान आपली भाजी ग्रेव्ही तयार झालेली आहे. वरून गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीरसुद्धा इथे टाकलेली आहे. तयार आहे फिश करी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Bye bye.